आता एका जाग्यावर आणून बसा एकदा. हो, कसं आहे, डबल बारी आहे. आधी पोटोबा मग विठोबा नाही, आधी विठोबा नंतर पोटोबा, बरोबर ना मंडळी? आपण कोकणातून या ठिकाणी आलेलो आहे. खरोखरच बरेचसे मान्यवर आहेत. मी एकाचंही नाव घेत नाही, कारण एकाचं घेतल्यानंतर एकाचं आहे. मी सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक असे, कारण लहानापासून मोठे आहे. या ठिकाणी बसलेले मला वाटतं सत्तर टक्के बुवा लोक आहेत. वेळेचं भान ठेवून मी कोणाचं नाव घेत नाही, राग मानू नका माऊली, पण तुम्ही सगळे माझ्या हृदयापाशी आहेत आणि तुमच्या चरणाशी मी नतमस्तक असते. या ठिकाणी मान्यवर बसले आहेत, सर्वांना नतमस्तक करते. बाबा तुमचा आशीर्वाद आहे ना बा, दिलं दिलास की नाही बघा आशीर्वाद. असो असो बुवा, या अतिशय सुंदर या ठिकाणी बुवाने सुरुवात केलेली आहे. मी एकच म्हणेन माने साहेबांसाठी बघा, ना नावासाठी ना पैशासाठी, ना नावासाठी ना पैशासाठी सन्माननीय उमेशजी माने झटतायत फक्त आणि फक्त परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी झटताय. बघा, हा भव्य दिव्याचा कार्यक्रम आयोजित करून आज भांडूपवासियांना पर्वणी देणारे हे भांडूपमधील एकमेव नगरसेवक आहे, कार्यसम्राट नगरसेवक आहे. मी त्या परमेश्वराला प्रार्थना करतोय, येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरसेवक न राहता त्या आमदार पदापर्यंत पोहोचून दे, ही माझी प्रार्थना त्या परमेश्वरापर्यंत आहे. आणि शंभर टक्के पवारांनी प्रार्थना केल्या ना, बघा तुम्ही पाच वर्षात. मी फक्त डबल बारी बोलूसाठी मी सांगित नाही, पण मी मनापासून काहीतरी बोलतोय. बाकीचे बुवा कशापासून बोलतात माका नाही माहिती. हो हो येवा आता जरा मजा येत ना, बाजू बसले तर मजा येईल. आणा त्यांना झाले तरी पत्रावळी घेऊन आहे बसा मला. तोपर्यंत मी बक्षीस वाचतोय. सन्माननीय विशालजी अनभवणे बुवा यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. चंद्रकांतजी रासम साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. समर्थ क्लासेस भांडूप शाखा सुशांत गावडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच ब्राह्मणदेव विकास मंडळ मधलीवाडी सन्मान्य विलास पवार आणि प्रकाश गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच आमच्या डोंबिवली म्हणजे कोपरमध्ये राहणारे संजय विलास पवार बुवा यांनी जीपेद्वारे मला पाचशे आणि दोन्ही तबलजींना शंभर शंभर असं सातशे रुपयाचं पारितोषिक दिलंय. तसेच सन्मान्य आमचे परममित्र गुरुबंधू दीपकजी साळसकर बुवा आणि सन्मान्य सुयशजी कारणे बुवा यांच्याकडून शंभर शंभर असं दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. सर्वांचे आभार मानतोय, सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, सर्वांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
सन्मान्य सुशांत आपले गावडे साहेब युट्यूबर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. अतिशय सुंदर या ठिकाणी बुवाने सुरुवात केलेली आहे. वेळ बराच गेला, म्हणजे जवळ साडेआठला चालू केला आणि साडेदहा वाजले, म्हणजे जवळजवळ पहिली पारंपरिक बारी दुसरी व्हायची बघा दोन तासाची, पण त्यांचो नाईलाज झालो, साऊंड लागत नव्हता. असो, पण सगळं सांभाळून घेऊन आपल्याला कार्यक्रम करायचा असतो. कारण माऊली पहिलं काय होतं बघा, इको गेट काहीच नव्हता, एकच माईक असं लोंबकळत असायचे. आम्ही पंचरत्नाची त्यांची नावं घेतोय, चंद्रकांत कदम बुवा, विलास पाटील बुवा, परशुराम पांचाळ बुवा, काशीराम परब बुवा, त्यांनी एका एका माईक वरती अख्खी बारी गाजवलेली आहे. आणि आमका इको दे, गेम दे, बेस दे. मगाशी काहीतरी मेड पण मागे होतं, मी चक्रावून गेले, भांबावून गेले. बरा असो त्या दिवशी एक बुवा साहेब त्या साऊंडवाल्याकडे मागता इको दे, गेम दे, बेस दे, चाटी दे. तो साऊंडवाला कंटाळला आणि आला बुवाजवळ आणि बुवांका म्हणता, ह्या सगळा म्हणता हयत खाणार की घराकडे बांधून देऊ तुमका. म्हणजे परिस्थिती बिकट आहे, पण त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आजच्या या कलियुगामध्ये आज माने साहेबांनी हा एवढा कार्यक्रमाचा घाट घातला. एकदा जोरदार टाळ्या माने साहेबांसाठी म्हणजे होऊन जातात.
माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा. पद सारे ग सारे ग सा सा ध प ध प ध प ग रे सारे ध सा. हरिभजन घेता गोडी
हरिभजनी घेता गोडी
निवारे जन्म मरण गोडी.
निवारे जन्म मरण कोडी.
भावे करिता हरिचे भजन.
भावे करिता हरिचे भजन.
देवा होय समाधान.
देवा होय समाधान.
भजन पूजन करिता
भजन पूजन करिता
देव भक्तांचा होय दाता.
देव भक्तांचा होय दाता.
भजन महिमा निसीमा.
भजन महिमा निसीमा.
अधमा पदवी उत्तमा.
अधमा पदवी उत्तमा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हरिमना पुंडलिक वरदा. अनादिसिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर संत शिरोमणी श्री तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आई आदेशी गावदेवी महापुरुष नामदेव वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा. नऊ महिने ओटीपोटी वाढवत असता लाथा खाणाऱ्या आणि वर प्रेमाचं प्रेमामृत पाजून दोनाचे चार हात करून ग्रस्ताश्रमी पाठवणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मातृपितृदेवतांचा. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान भगवान लोकरे हरिहर.